जिल्हा परिषद बांधकाम विभागात भ्रष्टाचाराची जाळी घट्ट विणली गेल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. विशिष्ट कंत्राटदारांसाठी ठरलेली यादी, कमिशनशिवाय कुठलीही कामे नाही आणि गुप्त पद्धतीने कोट्यवधीची कामे वाटप अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. 4 नोव्हेंबर रोजी संविधान भवनात झालेल्या काम वाटप समितीच्या सभेत केवळ 22 कामांची किंमत 33 लाख रुपये दाखवली असताना प्रत्यक्षात तब्बल 7 कोटी 70 लाखाचे वाटप होत असल्याचे दस्तऐवजांसह निदर्शनास आणून देण्यात आले. अकोट तालुक्यातील रामपूर धारूळ, अकोली जहा तसेच तेल्हारा तालुक्यातील झरी बाजार, भिली, अडगाव बुद्रुक या गावातील विकास कामांच्या टेंडर बुक देण्यासाठी आमदाराचे नाव सांगून टाळाटाळ सुरू असल्याचा आरोप आहे. त्याच गावातील एका कामाचे टेंडर बुक ठेकेदाराने नेले तर दुसरे काम मात्र सरपंचालाच नाकारण्यात आल्याने शंका अधिक बळावली आहे. सुधारणा नाही झाली तर काळे फासू. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी परिस्थिती सुधारण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा कार्यकारी अभियंत्यास काळे फासले जाईल असा थेट इशारा या प्रतिनिधींनी दिला. जिल्हा परिषदेसारख्या प्रमुख विकास यंत्रणेतील भ्रष्टाचारामुळे ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, शाळा यांसारख्या महत्त्वाच्या कामांवर गदा येत आहे. लाखो रुपये भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात जात असताना सामान्य नागरिकांची विकासाची स्वप्ने धुळीत मिळत आहेत. प्रतिनिधी संतोष माने.
जिल्हा परिषदेमध्ये विविध विकास कामांच्या वाटपासाठी परवा एक बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये केवळ 22 कामं आणि 34 लाखांची कामं जी आहेत ती किरकोळ दुरुस्तीची दाखवून ती सभा आटोपण्यात आली. त्यावर या संदर्भात 3 संघटनांनी आक्षेप घेतलेला आहे आणि इथे विशिष्ट कंत्राटदारांना कोटी 1.5 कोटीची कामं देण्याच्यासाठी आमदार आणि खासदारांची नावं सांगून जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात कमिशनखोरी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, युवा आघाडीच्या वतीने आज आम्ही इथे कार्यकारी अभियंत्याकडे आलेलो आहोत. आम्ही अपेक्षा करतो की जिल्हा परिषदेत जी कमिशनखोरी सुरू आहे ती तातडीने बंद झाली पाहिजे. काम वाटपमध्ये एक मोठी यादी हाईड करून इथे कमिशनखोरी सुरू आहे ती थांबली पाहिजे आणि ती होणार नसेल तर सोमवारी कार्यकारी अभियंत्यांना काळं फासण्याचं काम जिल्हा परिषदेत येऊन युवक आघाडीची टीम करेल, त्यासाठी त्यांनी तयार राहिलं पाहिजे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.